Hi guys, welcome back to my new vlog. तर आता तुम्ही पाहू शकताय, तर इथे आता मी सगळीकडून पूर्ण ओट्याला नेट मारून घेतली, कारण हे दोघे सारखे मातीत जायचे, सारखे तिकडे समोर जायचे मातीत, काही पण घ्यायची वस्तू घ्यायची, खेळणं घ्यायचं, ते पुढे मातीत नेऊन टाकायचं आणि परत ते पकडायला जायचं. म्हणजे असंच त्यांचं खूप चाललेलं आणि सारखे मग त्यांचे हातपाय उक उकलायचे खूप जास्त. तर आणि मग खेळायला पण पॅसेज झाला ना असं ब बऱ्यापैकी, कारण ते ओपन होतं तिथं तेवढी बाजू ही जी आत्ता बांधली आहे ना ते प्लास्टर करायचे अजून, तर ते <clears throat> तिथं त्यामुळे मग ते सारखे बाहेर जायचे. तर त्यामुळे आम्ही आता सगळीकडून पॅक करून घेतलं. ते इकडं कोपऱ्यामध्ये दरवाजा आहे आणि हे सगळे नेट सगळीकडून पॅक करून घेतली, पाहू शकता तुम्ही. आणि आता मस्त खेळतात दोघे पण. हा बसलाय वॉकरमध्ये बसलाय मयुरेश आणि मल्हार खेळतोय घोड्यासोबत. तर दूध गरम करायला ठेवलंय, तर तोपर्यंत म्हटलं मी पार्सल मागवले दोन मेशोवरून. तर काय झाले नाही का, माझ्या हाताला आहे ना असे जळवात म्हणतात नाही का आमच्याकडे, तर असं एकदम असे बारीक बारीक असं सगळं असं हाताला नाही का उक आणि ते हात लावला ना, म्हणजे भांडे वगैरे घासले ना मातीत समजा हात घातला ना, तर मग लगेच असं अजून जास्त वाढतंय ते. तर मग मी त्यासाठी नाही का ग्लोव्ज मागवले मेशोवरून. तुला काय रे ए काय पाहिजे? मयुरेश आलाय बघायला काय करते मी. तर त्याला असं नाही का थोडंसं रफमध्ये पण आहे, म्हणजे असं घासायला पण समजा वेगळी घासणी नाही घेतली तरी चालेल असं. हां वाव नाईस है ना, छान आहे. म्हटलं कसे येतात कसे नाही काय माहिती. साबणाचं ॲलर्जी झाल्यासारखं नाही का हाताला खूप. तर मी हे मागवलं मग. हां I think काहीतरी एकशे वीस रुपयाचं आहे नाही का. हे काय होतं <laughs> चिकू काय रे <laughs> चिकू कसं असतंय, त्याला घासणी पण आहे, आपण थोडंसं साबण घेतलं आणि तसेच भांडे घासले तरी चालते, किंवा माझ्याकडे घास घासणी तर असतेच आपल्याकडं. त्यानंतर रिटर्न पाठवतात. तर हे हे आहेत ॲप्रॉन, म्हणजे आपण किचनमध्ये स्वयंपाक करताना नाही का आपले सगळे कपडे इथं असं सगळं गाऊन माझे नाईट्स आहेत ना, नाईटी नाईटी सगळे इथे खराब झाले. तर आता मी नवीन दोन घेतल्यात नाईटी आणि मग त्या घाल त्या घाल घालायच्यात. एक घा काढली मी वापरायला, पण मग हे असं ते हे आहे, हे ब्लॅकमध्ये आले, मला वाटलं ब्ल्यू ब्ल्यू आणि हा ब्लॅक आहे. आणि त्याला पॉकेट पण आहे, त्याला हे का पॉकेट पण छान आले. I think काहीतरी एकशे ऐंशी का कितीचे दोन आहेत. मेशोवरती कपडे छान येतात, मला कपड्यांचाच एक्सपिरियन्स चांगला आहे. मी बाळांचे कपडे पण मेशोवरतीच मागवते बऱ्याच वेळा असं ब्लॉग. तर आता मी दोघांना खायला घालते, दूध चपाती केली, पाणी. धर मल्हार, साडेतीन झालेत आता. आला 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 आला, आ पडला. ये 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 चिकू ये ये, चालत चालत आला चिकू आला. बापरे हळूहळू हळू पडला. परत आ परत आता परत आ, ये चला ये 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 ना. ट्रॅक्टर गाडी चालली. चला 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 चला, ये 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 चिकू ये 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 ये, ए जाऊ नको मल्हार, इकडे तू ये, इकडे माझ्याकडे. चला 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 चला, आला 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 चिकू आला चिकू, ये ना बाबू, ये ये. झालं का, फिरलं का तू परत? ये ना, ये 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 ये, आला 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 आला, हळू हळू हळू. अरे द्या घेतलं बसून, जा परत. अरे बाबा थांब ना रे, त्याला राहू दे ना उभं न, पाडशील तू त्याला. थांब मल्हार होय बाजूला, हा बाजूला. हम्म हम्म ये आ हा लावत्या. ये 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 ये, अरे चिकूचा बसला खाली. चल चल ये ये ये. चिकू आलाच हळू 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 हळू. हाय ग बाई. मी आता घरात आले, त्याच्यानंतर बापरे लय जोरात पाऊस आला नाही का, खूप जास्तच पाऊस आलाय, हवा पण खूप सुटली आहे. खेळणी वगैरे सगळं मला आवरायचं होतं, पण पाऊस खूप आला म्हणून घरातच आले. आणि दोघं राहत पण नव्हते माझ्याशिवाय, का आवाज येत होता ना पत्र्यांचा, त्यामुळे. बापरे किती आवाज येतो.
कशाला बापड्या तोंडात घालतो? शी आहे ना ते. नको, छी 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 छी. मला अरे नाही रे बापड्या, तोंडात नाही घालायचं. इकडे बघ म्हणा. आ आ आ आ आ काय पाऊस आला ना किती, अजून पाऊस चालू आहे. बापरे, साडेसात वाजायला आले तरी पाऊस चालू आहे. छी, तोंडात नाही घालायचं, घाण, छी छी. हे म्हण मम्मा, मम्मा बोल, मम्मा मम्मा मम्मा. बाबा मांडीवर येऊन बसला माझ्या. Mamma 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 mamma. शी नाका बाबू, तोंडात नाही घालायचे. नको रे, कोणालाच नाही बस, गायब गायब. अं. काय झालं, काय झालं पिल्लू, काय झालं तुला? आ?